कोणी करावी शाळीग्रामची पूजा? शाळीग्रामबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्या. नमस्कार, श्री Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शाळीग्राम पूजा ही अत्यंत नियमपूर्वक केली जाणारी पूजा आहे. शाळीग्राम ज्या घरात असतो ते घर तीर्थस्वरूप असते असे शास्त्र सांगते. जिथे शाळीग्रामची नित्यपूजा केली जाते तिथे कायमस्वरूपी महालक्ष्मी वास्तव्यास असते. शाळीग्राम पूजा केल्याने घरानं वर येतं, सर्व प्रकारची सुख शांती लाभते, कुलदैवत प्रसन्न राहतात. पण पूजेचे काही नियम आहेत, त्या नियमानेच पूजा करायची असते, नाहीतर विपरीत परिणाम देखील बघायला मिळतात. विवाहित स्त्रियांनी शाळीग्राम पूजन करू नये. स्कंदपुराणात सांगितलं गेलं आहे की जी स्त्री पतिव्रत आहे, आपल्या पती व्यतिरिक्त तिने परपुरुषाचा विचार देखील मनात आणला नाही, ती स्त्री शाळीग्राम पूजन करू शकते. आणि अविवाहित मुली तर नेहमी शालिग्राम पूजन करू शकतात, त्याच्याबद्दल काहीच बोललं गेलं नाही. शाळीग्राम पूजा पावित्र्य बाळगून केली जाते. ज्या लोकांच्या घरी नॉनव्हेज बनत असेल आणि देवारा किचनमध्ये असेल त्यांनी शाळीग्राम स्थापित करू नये. पण ज्यांचा देवारा स्वतंत्र आहे त्यांनी आधी पूजन नैवेद्य करून मंदिराचा पडदा लावून मगच घरात मांसाहार करावा. हा मुद्दा इकडे यासाठी सांगितला गेला आहे कारण बऱ्याच घरात नॉनव्हेज बनते, पण त्यांना पूजेचीही आवड असते. त्यांनी नियमपूर्वक पडदा वगैरे लावून ठेवूनच मगच मांसाहार करावा. शाळीग्राम पूजेत हळदी कुंकू अर्पण केलं जात नाही, त्यांना फक्त चंदन लावले जाते व नियमित रोज तुळशीपत्र अर्पण केलं जातं. त्यांना एका ताम्हणात घेऊन रोज स्नान घालावे व ते पाणी स्वतः ग्रहण करावे व घरात ही चरणामृत म्हणून घ्यावं. शाळीग्राम हा स्वयंभू आहे आणि त्यामुळे त्याची प्राणप्रतिष्ठा करण्याची गरज पडत नाही. स्त्रियांनी मासिक अडचणीच्या काळात मंदिराला कापडाचा पडदा लावावा व मंदिरावर आपली सावली पडणार नाही याची काळजी घ्यावी. पुरुषांनी ही दारू पिऊन वगैरे कधीच पूजा करू नये. पावित्र्य बाळगणे गरजेचं आहे. एकादशीला तुळशीपत्र तोडू नये. एकादशीसाठी एक दिवस दिवसा आधीच तुळशीपत्र तोडून ठेवावे.
एकादशीला पूजेसाठी तुळशीचं पान तोडू नये, पाप लागते. त्यामुळे दुसरीकडे म्हणजे पूजेच्या वृंदावनात सोडून दुसऱ्या कुंडीत तुळशी लावावी आणि त्याची पूजा करू नये आणि त्याची पाने तोडायची. शाळीग्राम देवाला रोज तूप साखरेचा तरी नैवेद्य दाखवावा. तर ही पद्धत आहे शाळीग्राम पूजनाची. तर मैत्रिणींनो, ही माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.